आज आपण अशी जवसाची चटणी बनवतोय की ज्यांना जवसाची चटणी खायला आवडत नाही ते सुद्धा जवसाची चटणी ताटातली चाटून पुसून खातील. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण जवसाची चटणी बनवण्यासाठी आपण एक मोठी वाटी कढीपत्ता घेतला आहे. हा कढीपत्ता कोवळा कढीपत्ता घ्यायचा नाही आहे आणि व्यवस्थित लाल बुंद होऊपर्यंत, क्रिस्पी कढीपत्ता होऊपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर पूर्ण निघून जाईल आणि आपली जवसाची चटणी जास्ती दिवस टिकेल. आता आपला हा कढीपत्ता छान भाजला आहे. हा गार झाल्यानंतर एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल. आता आपण जवस भाजून घेतोय. जवस पण हलकं होईपर्यंत भाजायचं आहे. भाजताना तडतड असा आवाज येतोय. आता आपण भाजताना दिसेल तुम्हाला. अशा पद्धतीनं हे जवस छान खरपूस आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता आपल्याला रोज फ्रेश मार्केटमधून आणणं शक्य होत नाही किंवा फ्रीजमध्ये जरी आपण आणून ठेवला तरी जास्ती दिवस तो टिकत नाही आणि खराब होऊन जातो. त्यापेक्षा कढीपत्त्याची पावडर करून पण तुम्ही ठेवू शकता किंवा कढीपत्ता अशा पद्धतीनं चटण्यांमध्ये पण आपण वापरू शकतो. त्यामुळे पूर्ण कढीपत्त्याचे पोषक गुणधर्म आपल्याला जे मिळतात आणि आपली चटणीसुद्धा खायला एकदम टेस्टी लागते. आता जवस पण आपल्याला छान खरपूस खमंग भाजून घ्यायचे. चमच्याने आपण हलवताना हलकं होईपर्यंत आपल्याला जवस भाजायचे, म्हणजे चटणी खूप टेस्टी लागते, एकदम खमंग आपली चटणी तयार होते. जवस आपला आता छान भाजत आलेला आहे. आपण आता याला ताटामध्ये काढून घ्यायचे. हे थंड झाल्यानंतर आपण सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता आपण लाल मिरच्या, जिरे आणि खडे मीठ हे सर्व भाजून घेणार आहोत. त्यासाठी आता जिरे कढईमध्ये टाकले आणि लाल मिरच्या घातल्या आहेत. लाल मिरचीचं मी देठ एका मिरचीला देठ ठेवलं आहे. ते याच्यासाठी ठेवलं आहे की आपण जेव्हा मिरच्या भाजतो तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही मिरची पूर्ण भाजली गेली का. देठ ठेवल्यानंतर आपल्याला देठ नंतर चेक करून बघता येतं, ज्याच्यावरून आपल्याला कळतं की आपली मिरची व्यवस्थित भाजलेली गेली आहे. आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित भाजलं गेलं की आता आपण याच्यामध्ये खडे मीठ घालायचे आणि सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे मिठामध्ये जर मॉइश्चर असेल तर ते पण निघून जाईल. आता हे सर्व भाजलेलं साहित्य एक 10 ते 15 मिनिट आपण गार करायला ठेवायचे आणि हे सर्व गार झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे सर्व मिश्रण खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. खलबत्त्यामध्ये कुटल्यानंतर चटणीची चव खूप छान येते, पण वेळ नसेल तर आपण अशा पद्धतीनं मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकतो. ही चटणी आपण ब्रेडला लावण्यासाठी किंवा कुठलंही आपण कोशिंबीर वगैरे करतो त्याला सीझनिंग म्हणून टाकण्यासाठी सुद्धा ही चटणी आपण वापरू शकतो.
जेवणाच्या ताटातला आपल्या चटणीचा जो छोटासा भाग होता तो हल्ली गायबच होऊन गेला आहे. चटण्या आपल्या ताटामध्ये आपण वाढून घेत नाही आणि त्यामुळे जवस, तीळ, कारळ ह्या चटण्या आपल्या आहारातल्या कमी झाल्यामुळे आपल्या शरीराला ते पोषक घटक भेटत नाही. त्यामुळे या ज्या चटण्या आहेत त्या तुम्ही सँडविचमधून किंवा मिसळ किंवा घरामध्ये तुम्ही जे पदार्थ बनवता त्यामध्ये सुद्धा या चटणीचा वापर करून तुम्ही खाऊ शकता, ज्यामुळे पदार्थाची चव आणि वाढेल. अशा पद्धतीची ही आपली खमंग जवसाची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी जर आपली आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.